खासदार श्यामकुमार बर्वे भाषण. खासदार श्यामकुमार आता आता नंतर नंतर पहिले खासदार श्यामकुमार.
आधी घेऊ का तर त्याची शिवगर्जना. आणि तत्पूर्वी मी विनंती करणार आहे खासदार रामटेक लोकसभा माननीय श्रीमान श्यामकुमार बर्वे यांना की त्यांनी कृपया पुढे यावं आणि आपल्या सगळ्यांशी एक मोकळा संवाद इथे साधावा. माननीय श्रीमान श्यामकुमार बर्वे, जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांच्या.
महाराष्ट्राचे माजी मंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, ज्यांनी कोरोनामध्ये नंबर एक चे स्थान देशामध्ये पटकावलेला असे कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, महाराष्ट्राचे नेतृत्व आपल्या सर्वांच्या लाडके नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री माननीय सुनील बाबू केदार साहेब, आपल्या सर्वांचे चिरपरिचित, ज्यांचं एक आगळं वेगळं स्टाईल आहे आणि विरोधकांना सडेतोड उत्तर देणारे खासदार साहेब संजय राऊत साहेब, आपल्या महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री माननीय अनिल बाबू देशमुख साहेब, मंचकावर उपस्थित जिल्हा परिषदचे अध्यक्ष मुक्ताताई कोकड्डे, भास्कर जाधव साहेब, माजी खासदार प्रकाशभाऊ जाधव साहेब, कुंदाताई राऊत, मंचकावर उपस्थित सर्व सन्माननीय मंच आणि सर्व बंधू आणि भगिनींनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमामध्ये ज्याप्रमाणे आपण आलात त्याकरता सर्वांचे आभार करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये उद्धव साहेबांनी कशा प्रकारे कोरोना काळामध्ये आपल्या सर्वांना सांभाळण्याचे कार्य काम केलेलं आहे. त्याच आधारावर महाविकास आघाडीच्या सरकारच्या नंतर कट कारस्थान करून त्यांनी आपले सरकार पाडण्यात आलेली आणि त्यानंतर आपण लोकसभेमध्ये आलो आणि आपण लोकसभेमध्ये कशा प्रकारे आप एका हुकुमशाहीच्या विरोधात लोकशाहीला आपण निवडलात. आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये रश्मी बर्वेंच्या नामांकन रद्द करण्यापासून आपण हुकुमशाही बघितलेली आहे. त्या हुकुमशाहीला लात मारून आपण लोकशाहीला निवडलं म्हणून आपल्या समोर आज खासदार म्हणून मी बोलत आहे. आपल्या सर्वांच्या हात जोडून आभार करतो. ज्याप्रमाणे आपण माननीय उद्धव साहेबांच्या निर्णयाला जे वीस वर्षापासून त्यांच्याकडे मतदारसंघ होता रामटेक, सुनील बाबू केदारांच्या एका शब्दावर त्यांनी एवढी मोठी लोकसभेची सीट आपल्या महाविकास आघाडी काँग्रेस पक्षासाठी सोडलं, त्याकरता मी सतत आभार करतो त्यांचेवाले. सर्वांनी त्यांच्या टाळी वाजवून जोरदार स्वागत करावं हे आपल्याकरिता मी विनंती करतो. साहेब, सुनील बाबू केदार हे नागपूर ग्रामीण नाही तर नागपूर जिल्ह्यामध्ये आप नेतृत्व करतात आणि त्यांनी एका सब आपल्यासमोर एक शब्द विनंती ठेवली आणि आपण त्या विनंतीला मान ठेवला, त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार करतो. आज रामटेकच्या खासदार म्हणून आपल्याला शब्द देतो की महाविकास आघाडीचे इथून नागपूर ग्रामीण मधून सहाचे सहा आमदार आम्ही निवडून आणू, आपल्याला शब्द देतो. आपला वेळ झालेला, आपल्या सर्वांना आपल्याला ऐकायचे आहे म्हणून मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद सर.